असं संक्रांतवाण, मार्गशीर्षवाण, लग्नाच्या लग्नाच्या रुखवतात ठेवण्यासाठी खास सुंदर असं सुपली, सुपलीमध्ये वाण, हळदी कुंकाची डब्बी पाहू शकता. सुंदर अशा मोत्याच्या डब्या तयार केलेल्या आहेत. महिलांना देण्यासाठी मार्गशीर्षमध्ये, संक्रांतीमध्ये असं पॅकेजिंग करून मिळेल, बल्क ऑर्डर मिळेल. ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर ॲडव्हान्स बुकिंग घेत आहो. रिसेलिंगसाठी सुद्धा उपलब्ध आहे. या साईडला पण लवकरात लवकर बुकिंग करा. हे पहा, सुंदर रेखीव असं छानसं.